आंबेच आंबे पडले की आमची दाजी पडले.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज आम्हाला जायचं होतं आंब्याचं झाड पाडायला, कारण दोन्ही साईडनं लाईन उतरलेली आहे झाडामध्ये, तर वायर आहे तर बघा, त्यामुळे झाड पाडायचं आहे आम्हाला. तर झाड पाडायला कोण जाणार बरे, पहिले तर इलासलाच जावं लागते, कारण ते असं एक माणूस आहे कुठल्याही झाडावर कुठल्याही खांब्यावर चढते. वायराला बांधून वडा लागते इकडे मित्रांनो, बघा वायर कशी आहे.
धर धर.
तर ते इलास आमचा दोरी बांधत आहे वायराला, सॉरी ताराला, लाईनीचे तार आहेत ते. आणि माझ्या हातात दिलेल्या झाडाला बांधून चराट. चला, एक जणानं वायराला धरलेलं आहे, एक जण वडत आहे झाड, खालून मशीन सुरू आहे.
येऊ का रे वडाला? वडाला येऊ.
जोर लगा के हैया, कोणीकडे ती झाड बघा,
पडणार नाही, तुटलंच नाही अजून.
तुटायला आलेले आहे, तुटायला आलेले आहे, पडते पडते पडल्या. ह्याच आमचे गणेशदाजी पल्ले उलटून.
आंबेच आंबे पडले की आमची दाजी पडले. आंबे लय माळे पडले का मास्तर?